शिवसेनेच्या वतीनं सतरा मार्चला इचलकरंजीतील व्यंकोबा मैदानात निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित करण्यात आलंय. या मैदानात Kolhapur आतील गंगावेश तालमीचा मल्ल भारत केसरी सिकंदर शेख आणि हरियाणाचा मल्ल मंजित सिंग यांच्यात प्रथम क्रमांकाची लढत होणार आहे. तसंच या मैदानात तब्बल सहा महाराष्ट्र केसरी मल्लांच्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत, अशी माहिती पैलवान अमृत भोसले यांनी दिली.
शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजीत निकाली कुस्त्यांचं मैदान आयोजित करण्यात आलंय. या मैदानाचा शुभारंभ माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, खासदार dhananjay mahadik, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत होणार आहे. या मैदानात भारत केसरी सिकंदर शेख आणि हरियाणाचा मल्ल मनजीत सिंग यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती होईल, तर महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि हरियाणाचा मल्ल विकास काला यांच्या द्वितीय, महाराष्ट्र केसरी बाला रफिक आणि महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांच्या तृतीय, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवार यांच्या चौथ्या क्रमांकाची कुस्ती होणार आहे. शिवाय शंभरपेक्षा अधिक कुस्त्या या मैदानात होतील. शिवाय महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी आणि महाराष्ट्र चॅम्पियन मल्ल ऋतुजा जाधव यांच्यासह पाच महिलांच्या कुस्त्या होणार असल्याचं अमृत भोसले यांनी सांगितलं. यावेळी सुकुमार माळी, बाळासो शिंदे, रवींद्र लोहार, बापू एकले, राजू माळी, बंडा उगळे उपस्थित होते.